शहर पोलीस दलात नावाजलेले व्यक्तिमत्व तथा बडगुजर समाज भुषण सुनिल बडगुजर यांची सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावर बढती करण्यात आली असून याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून त्यांचे कौतुक आणि शुभेच्छांचा वर्षाव केला जातोय. औरंगाबाद येथील शहर पोलीस दलातील कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी सुनील बडगुजर यांची पोलीस हवालदार पदावरून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावर बढती करण्यात आली आहे. ते एक कर्तव्यदक्ष, निष्ठावान आणि मेहनती अधिकारी आहेत. त्यांनी आपल्या कार्यकुशलतेने आणि समर्पणाने पोलीस विभागात अनेक उल्लेखनीय कार्य केले आहे. त्यांच्या अथक परिश्रमाने आणि निष्ठेने त्यांनी अनेक आव्हानांना तोंड देत यशस्वीपणे कर्तव्य पार पाडले. त्यांच्या या गुणांमुळेच त्यांना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावर बढती मिळाली आहे. उपनिरीक्षक पदावर ते निश्चितच अधिक प्रभावीपणे आणि उत्कृष्टरित्या कार्य करतील अशी अपेक्षा त्यांच्या निकटवर्तीयांकडून व्यक्त केली जात आहे. सुनील बडगुजर हे सामाजिक कार्यात सुद्धा नेहमीच अग्रेसर असतात. सदैव सहकार्याची भावना, सढळ हाताने मदत करणे व समाज संघटित करणे यामध्ये नेहमीच पुढाकार घेत असतात. बडगुजर समाजात त्यांची समाजभूषण म्हणून ओळख निर्माण झाली आहे. त्यांना पोलीस दलात मिळालेल्या बढतीमुळे विविध क्षेत्रातून त्यांचे कौतुक होत असून शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे.